स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांचे बिगुल वाजले असून नगर परिषद सदस्य आणि अध्यक्षपदासाठीच्या निवडणूक 2025चा कार्यक्रम जाहीर झाला आहे. 4 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय वातावरण तापले असून इच्छुक उमेदवारांची धडपड सुरू झाली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी महायुती आणि आघाड्यांमध्ये जागा वाटपावरून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पेण नगर परिषद क्षेत्रातही तसाच तिढा निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणे महायुतीचे घटक पक्ष यावेळी एकत्र येतील का, याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे सूर आहेत. जागा वाटपात त्यांना अपेक्षित तिकीट मिळणार नसल्याने काही जण स्वतंत्र उमेदवारीसाठी तयारी करत असल्याचे समजते. पेण नगरपरिषद अध्यक्षपदासाठी यंदा सर्वसाधारण महिला आरक्षण लागू झाले आहे. महायुतीकडून भाजपच्या प्रीतम ललित पाटील यांचे नाव चर्चेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वसुधा तुकाराम पाटील यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे महायुतीत संभ्रम निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान पेण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगरसेवक पदासाठी तब्बल 22 अर्ज दाखल झाले आहेत. यात प्रभागनिहाय उमेदवार प्रभाग 1 अर्पिता कुंभार, निकित पाटील, प्रभाग 2 भूषण मनोरे, कोमल मनोरे, प्रभाग 3 संजय परशुराम म्हात्रे, रजनी वारकर, प्रभाग 5 दीपक गुरव, पुष्कराज गुरव, भूषण कडू, प्रभाग 6 आनंद जाधव, स्वाती म्हामणकर, प्रभाग 7 वाहिद खोत, वैभव आवासकर, मुस्कान झटाम, प्रभाग 9 निवृत्ती पाटील, प्रभाग 10 मीनाक्षी पाटील. या उमेदवारांनी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात फॉर्म दाखल करून वरिष्ठांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या बळावर सर्व जागांवर लढण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यामुळे आगामी पेण नगर परिषद निवडणुकीत भाजपा आणि राष्ट्रवादी हे महायुतीचे घटक पक्ष एकत्र येतील की वेगवेगळे रिंगणात उतरतील, याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.